नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर रोजच्याचप्रमाणे आजची ही दिवसाची सुरुवात माझी पक्ष्यांच्या किलबिलाटाने झाली. तर तुम्ही ऐकू शकता, खूप सुंदर सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट सुरू असतो आणि हे पहाटेपासूनच खूप जास्त प्रमाणात मला ऐकायला येतं. तर आधी तुम्ही त्याचा आनंद घ्या, नंतर आपण पुढे बोलू. काल काय झालं मी तुम्हाला सांगते. काल आई आलेली ना, म्हणजे आई अजूनही आहे, तर 2-3 दिवस ती राहिली माझ्याकडे. काल तुम्ही बघितलं असेल माझ्या लास्ट ब्लॉगमध्ये मटण वगैरे बनवलेलं होतं. तर त्या दिवशी असं झालं की ती आलेली गप्पांच्या नादामध्ये वगैरे मी विसरून गेले पूर्णपणे दूध तापवायचं. तर असं झालं की त्याच्यामुळं 1 लिटर दूध पूर्णपणे नासून गेलं. तर खूप वाईट वाटलं, कारण एवढं 1 लिटर दूध नासून गेलं म्हणून. तर मग म्हटलं ठीक आहे, आता काय करायचं काय करायचं. तर जनरली मी काय करते, त्यातलं पाणी जे असतं ना, नासलेलं दूध असतं ना, त्यातलं पाणी काढून टाकते पूर्णपणे आणि त्या दुधामध्ये साखर टाकून ते छान असं गरम करते आणि मग ते स्वप्नीला आहे त्यांना खायला देते, त्यांना ते खूप आवडतं. पण म्हणलं त्यावेळेला कमी असतं दूध, म्हणजे त्याचं प्रमाण कमी असतं. तर आज होतं ते 1 लिटर दूध होतं. लिटरली खूप वाईट वाटलं, पण म्हणलं ठीक आहे, जे झालंय ते झालंय, आता त्यातनं काही तर चांगलं तयार करूया आपण. सो म्हणलं दरवेळेला तोच एक एक पदार्थ कशाला, तर आता काहीतरी वेगळं करूया. तर मग मी काल रात्रीच काय केलं, दूध फाटलेलं होतं रात्रीच, म्हणजे नासलेलं होतं रात्रीच, ते एका रुमालामध्ये मी म्हणजे गाळून घेतलं पूर्णपणे, रुमालामध्ये असं उंचावर टांगून ठेवलेलं, तर त्यातलं पाणी पूर्ण निथळलं आणि त्यापासून हे बघा अशा पद्धतीनं हा म्हणजे चक्का म्हणतो आपण, तर हे तयार झालेलं आहे. आता हे यातलं पूर्णपणे पाणी ड्रेन झालेलं आहे, निघून गेलेलं आहे. तर जे नासलेलं दूध होतं ते मी बांधून ठेवलेलं रात्रभर, तर ते त्याचा चक्का हे असा तयार झालेला आहे, पूर्णपणे पाणी गेलेलं आहे. इथे थोडेसे पिस्ता होते माझ्याकडे, ते थोडेसे असे कट करून घेतलेत, ते फक्त गार्निशिंगला वरून टाकण्यासाठी, किंवा जर नाही टाकलं तरी चालेल, काहीच हरकत नाही आहे, पण माझ्याकडे होते म्हणून मी ते टाकणार आहे, थोडेसे वापरणार आहे. तर इथे मी साधारण 2 ते 3 चमचा गरम दूध घेऊन त्याच्यामध्ये केशर थोडंसं एक 10-12 काड्या असतील त्या टाकून ठेवले, जेणेकरून केशरचा फ्लेवर यावा आणि त्याचा कलरही थोडासा छान दिसेल श्रीखंड. आणि इथे आहे ती वेलची पूड आहे. तर इथे मी वेलची पूर्णपणे बारीक होत नव्हती मिक्सरमध्ये, तर मी काय केलेलं, साखर घेतली आणि त्याच्यामध्येच वेलची टाकून त्याच्याशी पूड बनवले.
म्हणजे वेलची कमी बारीक होऊन जाईल साखरेमुळे, तर मी हेच वापरणार आहे. आता काय करते, हे ना असं गाळण्यामध्ये पूर्ण मॅश करून घेणार. तर आता हे जे रात्रभर मी तयार करून ठेवलेला चक्का, ते असं पुरण ज्याच्यामध्ये मी तयार करते ती अशी बारीक हुलचीची चाळणच म्हणूया आपण, त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि आता हे चमच्याने मी पूर्णपणे ते अशा पद्धतीने काढून घेणार आहे. इथे मी पूर्णपणे असं याच्यामधून काढून घेतलेलं आहे. बघा किती सॉफ्ट असं झालेलं आहे हे. साईडला चिकटले हे मी दाखवते तुम्हाला मिक्स करून. तर हे अशा पद्धतीने मी पूर्णपणे पुरण यंत्र आहे त्याच्यातून असं तयार करून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. इथे असे बघ ढेकं वगैरे नाही आहेत, म्हणजे जाड असे घट्ट तुकडे नाही आहेत हे. इथे वेलची पूड म्हणजे त्यात साखर मिक्स आहे थोडीशी, तर ही वेलची पूड मी वापरणार आहे आता. आणि हे जे आहे ते दूध, केशरचं दूध. तर आधी मी थोडीशी वेलची पूड इथे टाकून घेते. त्याच्यानंतर मी सध्या इथे एक वाटी पिठी साखर घेतली आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं चेक करेन, जर वाटलं मला थोडंसं कमी गोड तर मी अजून वापरेन, पण मला वाटतं हे पुरेसं आहे, जास्तच होईल. तर मी आधी बघते. हे थोडीशी घट्ट झालेली आहे, पण ते हलवल्यानंतर पूर्ण यात मिक्स होऊन जाणार आहे. आणि हे दूध, याला बघू शकता तुम्ही केशरचा किती सुंदर कलर आलाय. तर आता हे छान असं मिक्स करायचं. लगेचच पिठी साखर विरघळली. जर इथे जर मोठी साखर असते ना तर ती विरघळायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर हे बघा इथे खूप सुंदर असा कलर पण आलाय केशरचा. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, फार काही मेहनत लागत नाही. जर तुम्हाला असं जर चुकून जर दूध नसलं तर तुम्ही बनवू शकता हे पटकन, चपाती बरोबर वगैरे खाऊ शकता, पुऱ्यांबरोबर खाऊ शकता. आणि जर तुम्हाला असं ठरवून करायचं असेल तर मग दही आणून जर ते बांधून ठेवलं तरीही त्यापासून असं छानसं श्रीखंड तयार होतं, एकदम मऊ. हे बघा खूपच छान.
खूप छान. आई आहे, तिला खूप दिवसांनी अशी येते माझ्याकडे, तर मला असं वाटतं तिच्या आवडीचं काहीतरी बनवावं. सो मी कोबीच्या भजी पण बनवणार आहे. सोबतच जसं काल तुम्हाला दाखवलं कैरीचं लोणचं, तेही तिला खूप आवडलेलं, तिने खाल्लेलं, तर ते सुद्धा मी बनवणार आहे आज तिच्यासाठी. त्याची रेसिपी मी I think आधी शेअर केलेली आहे. इथे मी कोबी कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला असा लांब, आणि थोडीशी कोथिंबीर घातले, लाल तिखट, मीठ, हळद, ओवा आणि सोबतच मी आलं लसूण पेस्टही घातलेली आहे आणि त्याचं मिक्स करून ठेवलं आहे. मग याला 1 तास झाला असेल, कारण आता ना कोबीला खूप पाणी सुटतं, आता पाणी नाही घालायचं, फक्त मी थोडंसं तांदळाचं पीठ थोडंसं वापरणार आहे आणि बेसन पीठ, तर त्याने मी भजी तयार करणार आहे. तर इथे मी भजीसाठी पीठ म्हणजे तयार केलेलं आहे. तर मी कोबी, कांदा, ओवा, किंचितशी जिरेपूड घातली आहे चवीसाठी, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि हळद असं हे आणि कोथिंबीर असं मिक्स करून मी ठेवलेलं होतं. आता 1 तास झाला आहे, तर त्याला खूप छान असं पाणी सुटलं. आणि आता मी इथे 2-3 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे क्रिस्पी होण्यासाठी. भजी आहेत त्या खूप क्रिस्पी होतात. आणि आता इथे बेसन पीठ मिक्स करायचं आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि एक्स्ट्रा पाणी अजिबात वापरायचं नाही. जे काही कोबीला पाणी सुटलेलं आहे, कोबी आणि कांद्याला, तर तेवढ्यामध्येच आपल्याला हे भज्यांचं पीठ मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये सोडा घालायचा आहे, पण अगदी किंचित, आणि तेही पीठ तयार झाल्यानंतरच, म्हणजे भजी तयार करायच्या आधीच थोडा वेळ घालायचा आहे आपल्याला. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे सुद्धा मी लाल तिखट जरा जास्त घातलेलं आहे, कारण अशा मला कुरकुरीत आणि अशा तिखट भजी असेल ना थोड्या, तर ते छान लागतात, म्हणून तर तुम्ही चवीप्रमाणे लाल तिखट इथे कमी जास्त करू शकता. तर आता हे पूर्णपणे त्याचे गोळे करून दाखवते तुम्हाला. आता पण मिक्स करते. तर हे लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला जसं वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही असे गोळ्या करू शकता गोळे. तर याचं बाइंडिंग खूप छान आलं, त्याच्यामुळे असे छान असे गोळे. तर मी सगळे गोळे करून घेते, म्हणजे मला तळायला सोपं जाईल.
असे खरपूस भाजून घ्यायचे मंद आचेवर, म्हणजे आतमधून पण चांगल्या पद्धतीने तळून निघतील, कुठे कच्चे वगैरे राहणार नाहीत. हे बघा, छान कलर आलाय.
काय निघणार आहे मला एकतर.
आता जे ताट तयार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल एक स्वीट डिश आहे, तर ती मी नासलेल्या दुधापासून बनवलेली आहे. तर त्याची शॉर्ट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.